नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी सुरू केलेली Ladaki Bahin Yojana बंद होणार का? लाडक्या बहीण योजनेचा रिव्ह्यू घेण्यात येणार आहे का? ज्यांनी बोगस कागदपत्रांच्या आधारावर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार का? त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार का? त्यांच्याकडून आहे ती रक्कम वसूल केली जाणार का? या आणि अशा चर्चा सध्या गल्लीबोळामध्ये, कॉलनी कॉलनीमध्ये, महिला मंडळाच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आणि कार्यालयामध्ये देखील होऊ लागलेल्या आहेत. महिला भगिनींसमोर सगळ्यात मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे की आता जर का सरकारनं या योजनेचा रिव्ह्यू घेण्याचा निर्णय घेतला तर ज्यांनी बोगस कागदपत्रांच्या आधारावर या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांच्यावर कारवाई होणार का? ही योजना बंद होणार का? अशा चर्चा सध्या सुरू झालेल्या आहेत. राज्य सरकारच्या वतीनं स्वतः मुख्यमंत्री असतील किंवा महिला बालकल्याण मंत्री असतील यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही योजना कुठल्याही स्वरूपात बंद होणार नाही, कुठल्याही परिस्थितीत या योजनेला कात्री लागणार नाही. महिलांना जे 1,500 रुपये प्रति महिन्याला मिळत आहेत त्यामध्ये कदाचित वाढ देखील होऊ शकते, परंतु निवडणुकीपूर्वी कुणाचाही अर्ज आला म्हणजे जो अर्ज करेल तो लाभार्थी अशा पद्धतीनं जे अर्ज स्वीकारले गेले होते त्या अर्जाची छाननी आता सुरू झालेली आहे. ही गोष्ट अगदी स्पष्ट आहे. त्या पद्धतीनं सगळ्या महसूल असेल, जिल्हा परिषद असेल, RTO असेल, या सगळ्या यंत्रणांना निर्देश देण्यात आलेले आहेत. कशा पद्धतीनं छाननी केली जाणार आहे तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी आणि सर्व प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत की ज्या महिलांच्या नावावर चार चाकी वाहनांची नोंद आहे किंवा ज्या महिलांच्या नावावर चार चाकी वाहन चालवता येत असल्याचा परवाना आहे, लायसन आहे, त्यांचं नाव या योजनेतून कमी केलं जाणार आहे. आणि अशा महिलांची संख्या ही 5 लाखाच्या घरात आहे. त्याचसोबत ज्या शेतकरी महिला पंतप्रधान सन्मान योजनेचे 6,000 रुपये प्रतिवर्ष आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 रुपये प्रतिवर्ष म्हणजे राज्य आणि केंद्र सरकारचे 6-6 हजार रुपये उचलतात, त्यांच्या नावावरती पैसे जमा होतात, त्यांचं देखील नाव या योजनेतून वगळण्यात येणार आहे. जर का त्यांना या योजनेत राहायचं असेल तर त्यांना शेतकरी सन्मान योजनेतून जो लाभ मिळतो त्याच्यावर पाणी सोडावं लागणार आहे आणि अशा शेतकरी महिलांची संख्या अगदी ढोबळमानाने जो आकडा समोर आलेला आहे तो जवळपास 20 लाखाच्या घरात आहे. म्हणजे 5 लाख ज्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहेत आणि 20 लाख ज्या केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचे लाभार्थी महिला आहेत यांना वगळण्यात येणार आहे, हे अगदी क्लिअर आहे. त्याचसोबत संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतरही शासनाच्या थेट बेनिफिट DBT मार्फत ज्या योजनांचा लाभ महिलांना दिला जातो त्याचा लाभ जर का घेतला जात असेल तर अशा महिलांची देखील या योजनेमधून कटौती केली जाणार आहे. हा आकडा जवळपास 40 ते 50 लाखाच्या घरात जाण्याची आज तरी शक्यता सरकारी यंत्रणांकडून व्यक्त केली जाते. त्याचसोबत अशा अनेक महिला आहेत की ज्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त आहे तरी देखील त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तसेच अनेक महिलांचे नवरे हे सरकारी नोकर आहेत किंवा ते इन्कम टॅक्स पेयर आहेत, त्यांनी देखील या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा महिलांची संख्या देखील 2 ते 5 लाखाच्या घरात आहे. त्या सगळ्यांना या योजनेतून यापुढे लाभ घेता येणार नाही, त्यांची नावं वगळली जाणार आहेत. म्हणजेच आज मितीस जो 2.5 कोटी महिलांना दरमहा 1500 रुपये या पद्धतीनं 3.5 ते 4 हजार कोटी रुपये खर्च होतो तो किमान 500 ते 700 कोटी रुपयांनी कमी होणार आहे. आता या सगळ्या योजना किंवा ही सगळी पूर्ण योजना पूर्णपणे बंद होणार का, तर निश्चितपणे बंद होणार नाही आहे. पण या योजनेची स्क्रुटनी अशा पद्धतीने केली जाणार आहे की अगदी बारीक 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 गोष्टींचा अभ्यास आणि त्यावर इम्प्लिमेंट हे तातडीनं केलं जाणार आहे. ग्रामसेवक जे आहेत राज्यातले किंवा महसूलचे जे तलाठी मंडळाधिकारी यांच्यावर देखील गावागावात जाऊन घरोघर जाऊन सर्वे करण्याची जबाबदारी येऊ शकते. त्यांच्यासाठी एखादं ॲप्लिकेशन तयार केलं जाऊ शकतं किंवा एखादा फॉर्म तयार केला जाऊ शकतो जो लाभार्थ्यांकडून भरून घेतला जाईल आणि त्यामध्ये लाभार्थ्याला पक्कं घर आहे का, लाभार्थ्याच्या घरी TV आहे का, लाभार्थ्याच्या घरी फ्रीज आहे का, लाभार्थ्याच्या घरी दुचाकी चारचाकी आहे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही घ्यावी लागणार आहेत आणि तो सगळा डाटा सरकार दरबारी सादर करावा लागणार आहे. पुढच्या 2 ते 3 महिन्यात हा सगळा आढावा घेतल्यानंतर या योजनेचं एक नवं स्वरूप हे समोर येईल आणि जेवढ्या म्हणजे आजच्या माहितीनुसार जवळपास 40 ते 50 लाख महिला लाभार्थी जर का या योजनेतून वगळल्या गेल्या किंवा कमी झाल्या तर 2 कोटी महिला उरतील आणि मग 2 कोटी महिलांसाठी साधारणपणे 3000 कोटी रुपये, जो पूर्वी 4000 कोटी खर्च लागायचा तो 3000 कोटी लागेल आणि त्यामुळं 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देणं सोयीचं होईल का याचा देखील विचार सरकार दरबारी सुरू आहे.
आता ज्या योजनेमुळं अजित पवार, एकनाथ शिंदे आणि Devendrafandvis यांना पुन्हा सत्तेत बसता आलं, पुन्हा सत्ता काबीज करता आली, ते महायुती सरकार ही योजना बंद करणार नाही हे सरकारच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पण लाडकी बहीण योजना जरी सुरू राहणार असली तरी देखील जी आनंदाचा शिधा नावाची एक योजना आहे ती योजना कदाचित बंद केली जाऊ शकते अशी चर्चा सरकार दरबारी सुरू झालेली आहे. त्याचसोबत 10 रुपयात जे शिवभोजन दिलं जात होतं त्याचा देखील पुन्हा एकदा आढावा घेऊन ती योजना देखील कात्री लावली जाऊ शकते किंवा त्या योजनेचे निकष बदलले जाऊ शकतात अशी चर्चा सुरू झालेली आहे. म्हणजेच सरकारी तिजोरीवर जो बोजा पडतो आहे, ज्यामुळं गेल्या 3 महिन्यात सरकारला 1 लाख कोटीचं कर्ज अधिकचं घ्यावं लागलेलं आहे, तो जर का कमी करायचा असेल तर ह्या ज्या काही लाभाच्या योजना आहेत, थेट बेनिफिटच्या योजना आहेत, त्यावर कात्री लावली जाऊ शकते किंवा त्याच्या नियमामध्ये बदल केले जाऊ शकतात किंवा त्याचे जे अपात्र लाभार्थी आहेत त्यांची शोध मोहीम घेऊन त्यांच्याकडून वसुली देखील केली जाऊ शकते, अशी आजची परिस्थिती आहे. पण लाडक्या बहिणींनी, सगळ्या महिला वर्गाने सर्वेषाम काळजी करण्याची गरज नाही, सगळीच योजना बंद होणार नाहीये. बोगस लाभार्थी आहेत त्याचा शोध घेण्यासाठी किंवा जे अपात्र लाभार्थी आहेत त्याचा शोध घेण्यासाठी एक मोहीम सुरू झालेली आहे. त्यांच्याकडून कसल्याही प्रकारची वसुली केली जाणार नाही, त्यांच्यावर कुठलीही फौजदारी किंवा कायदेशीर कारवाई देखील केली जाणार नाही असंही अधिकारी लोक सांगतायत. त्यामुळं फक्त या योजनेतून बाजूला केलं जाईल, त्यांना लाभ दिला जाणार नाही, हे एवढंच काम या सध्या तरी केलं जाण्याची शक्यता दिसून येते आहे. या योजनेबाबतीत पुढील काही अपडेट जर का आले तर निश्चितपणे न्यूज अँड व्ह्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.